अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या व्यापाऱ्यांना मदत द्या, जालना जिल्हा व्यापारी महासंघाचे जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल, आमदार अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत जिल्हा व्यापारी महासंघाची बैठक संपन्न. आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जा- दोन दिवसांपूर्वी जालना शहरात मुसळधार पावसामुळे अनेक दुकानात पाणी शिरल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झाल्यानं जालना जिल्हा व्यापारी महासंघानं आमदार अर्जुन खोतकर यांची भेट घेतली होती. आमदार अर्जुन खोतकर यांनी जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक लावण्याचं आश्वासन जिल्हा व्यापारी महासंघाला दिला होता. त्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी मित्तल, आमदार अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत जिल्हा व्यापारी महासंघाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत नुकसान झालेल्या व्यापाऱ्यांना मदत द्या अशी मागणी जिल्हा व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष विनीत सहानी यांनी जालन्याचे जिल्हाधिकारी मित्तल, जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर यांच्याकडे केली आहे. या बैठकीला जालन्याचे जिल्हाधिकारी मित्तल, आमदार अर्जुन खोतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विनीत सहाणी, कार्याध्यक्ष राजेश राऊत, विष्णू पाचफुले, विनोद कुमावत, विनोद पवार, मोहन इंगळे, सुदर्शन बांगड, बनवारी सेठ बगडिया, अभिजित वर कुरकुटे, दिनेश लोहिया, सुरेश शारदा, ललित कोटेचा, आकाश बोथरा, राहुल कुलकर्णी, जगदीश वाजपेयी, सुदेश ठाकूर, शीतल वाजपेयी, मोहित मुंदडा, चेतन बोथरा, अर्चना लोखंडे, नरेश शिंदे, राकेश गांधी, विष्णू पाटेकर आदींची उपस्थिती होती.
आज काय मागणी केली? जिल्हाधिकाऱ्यासोबत बैठक देखील पार पडली.
आमचे विधायक अर्जुनरावजी खोतकर हे दोन दिवसापासून आमची व्यापाऱ्यांची कलेक्टरसोबत मिटिंग लावण्याच्या ते तयारीमध्ये होते आणि आज त्यांनी ते बैठक लावली आणि आम्ही सर्व जे व्यापाऱ्यावर जे संकट आलं, त्यांच्या जे आर्थिक इतका मोठं नुकसान झालं, ते सविस्तर माहिती कलेक्टर महोदयाला आम्ही कळवली. व्यापाऱ्याने बी आपली सगळं जे बी भावना आहे तिथे मोकळी केली की काय कशा कारणामुळे पाणी ते घुसला. व्यापारी एक मुख्य घटक आहे शासनाला रेव्हेन्यू देण्याच्या आणि आता आमची हेच शासनाकडे मागणी आहे, डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापन मंत्रालय जे आहे त्यांच्याकडे आमचे पूर्ण जितके प्रस्ताव आहे, ज्यांच्या दुकानाचं नुकसान झालं अतोनात, त्यांचे पूर्ण पंचनामे झालेले आहे, रितसर सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. आता आम्ही ते सर्व तपासून पुन्हा कलेक्टर मॅडमकडे ते देऊ आणि आमच्या पाठलाग हेच असणार, आमची मागणी हेच असणार की लवकरात लवकर शासनाने आमच्या सर्व जे बाधित शेत जितके बी आमचे व्यापारी आहे त्यांना लवकरात लवकर मदत पोहोचावी.